shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अठरा ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहे धनत्रयोदशी. दिवाळीच्या दोन दिवस अगोदर धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. धनत्रयोदशीचा दिवस हा संपत्ती आणि आरोग्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. समुद्राच्या मंथनातून धन्वंतरीची उत्पत्ती झाली असल्याने या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. धनत्रयोदशी हा दिवस दिवाळीच्या सुरुवातीचा दिवस असून धन आणि आरोग्यासाठी समृद्धीची कामना केली जाते. समुद्र मंथनातून देव आणि असुरांना चौदा रत्न मिळाली, त्यापैकी एक धन्वंतरी देवता आहेत आणि धन्वंतरी हे वैद्याची देवता आहेत आणि म्हणून या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आपल्याला आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य जे आहे तर ते मिळत असते. तसेच या दिवशी धन आणि समृद्धीची सुद्धा पूजा केली जाते, म्हणजेच देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केल्याने धन संपत्तीमध्ये वाढ होते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, झाडू किंवा भांडी यासारख्या नवीन वस्तू खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. ही खरेदी समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी खरेदी केलेल्या संपत्तीमध्ये तेरा पटीने वाढ होत असते. धार्मिक दृष्टीने धनत्रयोदशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या धनतेरसच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदर तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा सायंकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतरनं हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण या दोन्ही वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते.
आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. परंतु या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरीही चालणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीची म्हणजे तुळशीची पूजा ही करत असतो. तुळशीपासून लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत आहे अशा पद्धतीने आपण लक्ष्मीची पावलं जी आहे तर ती आपल्या घरामध्ये काढत असतो, कारण साक्षात तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. आणि धनत्रयोदशी हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण ही एक वस्तू जर तुळशीला अर्पण केली तर आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होत असतात. जर तुम्ही उद्या ही एक वस्तू तुळशीला अर्पण केली तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरामध्ये जी तुळस असते आपण तिची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु कधी कधी कितीही काळजी घेतली तरीही आपल्या घरातील तुळस ही सुकून जाते. तर अशा वेळी बघा, आपल्या कुटुंबावर एक एखादं संकट येणार असतं आणि हे संकट माता तुलसी स्वतःवरती घेते आणि स्वतः जळून जात असते, परंतु आपल्या कुटुंबावर कोणतंही वाईट संकट हे येऊ देत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपल्याला तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहील. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमावता तिथे तुमचे शंभर दोनशे रुपये खर्च होत असतील, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही, तर अशा सर्व आर्थिक समस्या या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभराट व्हायला सुरुवात होते आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तसेच थोडंसं मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या दिवशी शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो.
यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे किंवा स्टीलचा घेतला तरीही चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये हा तांब्या आपल्याला ठेवायचा आहे. हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, थोडीशी फुलं घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला एक कमळगट्ट्याचं बीज लागणार आहे. जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे कमळगट्ट्याचं बीज हे अगदी पाच ते दहा रुपयांना मिळते. तर ते कमळगट्ट्याचं बी तुम्हाला घ्यायचं आहे आणि सोबतच एका वाटीमध्ये तुम्हाला थोडेसे धणे आणि गूळ घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी काही खराब असेल तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा शुद्ध गायच्या तुपाचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल. तर एक दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. यानंतर हे जल तुमच्या दोन्ही हाताने तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षदा वाहायचे आहेत, फुलं वाहायची आहेत. आणि यानंतर हे जे धणे आणि गूळ आहे वाटीमध्ये तर ही वाटी तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायची आहेत. यानंतर जी कमळगट्ट्याची बी तुम्ही घेतलेली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. मनोमन आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत आणि ही कमळगट्ट्याची बीज जी आहे तर ती तुम्हाला जिथे तुम्ही तुळशीपाशी दिवा लावला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, दिव्यामध्ये जी कमळगट्ट्याची बी आहे तर ती काढून घ्यायची आहेत आणि तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ती दाबून द्यायची आहेत. बघा, कमळगट्ट्याची बी हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि जर ही बी आपण तुळशीच्या मुळापाशी जर ठेवली तर लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील गरिबी दरिद्रता जी आहे तर ती दूर होत असते. हा जो उपाय आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या धनतेरसच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रूमुळे वारंवार तुम्हाला अडचण येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील तर तुम्हाला उद्या शत्रू त्रास दूर होण्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर इतर कुठलंही तेल त्या दिव्यामध्ये तुम्ही घालू शकता. यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर असा हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जाऊन हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात जो कोणी शत्रू आहे किंवा गुप्त शत्रू आहे तर तो दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. धनतेरसच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपत असतो. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी तुमच्या घराजवळ एखादी विहीर असेल, तलाव असेल किंवा एखादं पाण्याचं ठिकाण असेल तर तिथे तुम्हाला भगवान धन्वंतरींसाठी दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिव्यांचं महत्त्व आहे. या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी तेरा दिवे लावले जातात. त्यानंतर कुबेरांची पूजा, लक्ष्मीची पूजा आणि भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते आणि या दिव्याने त्यांना ओवाळलं जातं. असं केल्याने कुबेरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आर्थिक समस्या या दूर होतात. ही तेरा दिवे तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे पवित्र स्थान असते तर तिथे तुम्ही लावू शकता. जसे की आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती दोन दिवे लावू शकतात. आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर ती भगवान कुबेरांची दिशा मानली जाते, तर तिथे एक दिवा तुम्ही लावू शकता. ईशान्य दिशेला सर्व देवी देवता निवास करता तर तिथे एक दिवा लावू शकता. तुळशीपाशी तुम्हाला दिवे लावायचे आहेत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये तुम्ही दोन दिवे ठेवू शकता. जिथे तुम्ही धनतेरसची पूजा केली आहे तर तिथे सुद्धा तुम्ही काही दिवे ठेवू शकता. तसेच तुमच्या घरी जर शमीवृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्ही यातील एखादा दिवा ठेवू शकता. अशा पद्धतीने तेरा दिवे हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे पवित्र स्थान आहे, जे शुभ स्थान मानली जातात तर तिथे तुम्हाला लावायचे असतात. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला धनतेरसच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.